मंत्र्यांवर आरोप करून 1 कोटीची खंडणी स्वीकारणाऱ्या महिलेला सातारा पोलिसांनी केली अटक. ब्रेकिंग न्यूज आपल्याकडे येते. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंवर गंभीर आरोप करणाऱ्या महिलेला अटक करण्यात आली आहे. खंडणी प्रकरणात सातारा पोलिसांनी या महिलेला अटक केली आहे. प्रकरण मिटवण्यासाठी 3 कोटींची खंडणी मागण्यात आली होती. 1 कोटीची रक्कम स्वीकारताना अटक करण्यात आल्याची माहिती मिळत असून ही मोठी कारवाई सातारा पोलिसांनी केली आहे. मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणाऱ्या महिलेला खंडणी प्रकरणात सातारा पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली आहे. हे जुनं प्रकरण मिटवण्यासाठी 3 कोटीची खंडणी मागण्यात आलेली होती. 1 कोटीची रक्कम स्वीकारताना पोलिसांनी या महिलेला अटक केली आहे. सातारा स्थानिक गुन्हे शाखेनं ही मोठी कारवाई केली आहे. यावर जयकुमार गोरे यांनी प्रतिक्रिया विचारली असता ते म्हणाले, यावर सध्या मी बोलणार नाही, पण त्यांचं म्हणणं आहे की पोलिसांना याबाबतचा तपास करू द्या. यातून आणखी माहिती समोर आल्यानंतर मी बोलणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर हे फोटो पाठवण्याचं प्रकरण खरं तर 2017 मधलं होतं आणि त्यानंतर कोर्टाकडून 2019ला निकाल आला होता. मात्र त्यानंतर देखील आत्ता अचानक या महिलेनं मंत्रालयाच्या बाहेर उपोषण करण्याचं सांगितलं होतं. हे प्रकरण मिटवण्यासाठी रोख रकमेची मागणी केली होती. त्यानुसार एका ठिकाणी 1 कोटी रुपये स्वीकारताना महिलेला अटक केली असून पोलीस स्टेशनला हजर केलंय. आपला आवाज न्यूज, संदीप जठार.